ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायली अर्जुनला बाहेर फिरायला घेऊन जाते. गाडी चालवताना अर्जुनला समजत नाही की सायलीच्या खांद्यावर हात ठेवू की नको, तिला पकडू की नको. त्याचं हे वागणं मागचा एक गाडीवाला पाहतो आणि त्याला म्हणतो, तुमचीच बायको आहे ना, मग ठेवा खांद्यावर हात, एवढं का घाबरताय? सायलीलाही तेच वाटतं की अर्जुनने खांद्यावर हात ठेवावा. नंतर अर्जुन सायलीच्या खांद्यावर हात ठेवून प्रवासाचा आनंद घेतो. नंतर ते दोघेही एका टपरीवर ऊसाचा रस पितात. सायली म्हणते, आज तुम्हाला असे भरपूर आनंदाचे धक्के बसणार आहेत. चैतन्य साक्षीला विलासच्या मर्डरच्या दिवशी ती काय काय करत होती याचे सगळे डिटेल्स विचारत असतो, पण उत्तर देताना ती थोडी गडबडत असते. तेवढ्या चैतन्याला एक कॉल येतो आणि त्याला एक अर्जंट मीटिंगसाठी जावं लागतं. ज्यूस पिऊन झाल्यावर सायली आणि अर्जुन पावभाजी खातात. रविराज नागराजची वाट बघत असतो. तेवढ्यात नागराज येतो आणि सगळ्यांचे सिरियस चेहरे पाहून काय झालं ते विचारतो. रविराज जोरात नागराजच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो की मी अर्जुनने ज्या गुंडांना तुरुंगात पाठवलं त्याला सोडवायला तू धडपड करतोय, मी तुला बजावून सांगितलेलं त्या महिपतशी संबंध ठेवायचे नाहीत म्हणून. नागराज म्हणतो, तुला चुकीची इन्फॉर्मेशन मिळाली आहे, मी काहीही केलं नाहीये. रविराज म्हणतो, मला ॲडव्होकेट अरविंद पवार यांनी सांगितलं आहे, महिपत शिकरेचा वकील. तेव्हाच त्याने हेही सांगितलं की तू या केसमध्ये जरा जास्तच लक्ष घालतोय. नागराजला काय बोलावं ते समजत नाही. तेव्हा रविराज म्हणतो, एका गुन्हेगाराला मदत करून तू मोठा गुन्हा केलाय आणि एका गुन्हेगाराला माझ्या घरात जागा नाही, तो माझा सक्का भाऊ असला तरी. सायली अर्जुन मस्त पावभाजी एन्जॉय करत असतात. नंतर अर्जुन अचानक उठतो आणि सायलीच्या ओठांना लागलेली भाजी पुसतो. तो थोडा रोमॅन्टिक होतो, पण त्याला लक्षात येतं की हे सगळं स्वप्न होतं. नंतर सायली त्याला विचारते, कुठे हरवलात? तो इशाऱ्याने सायलीला तोंड पुसायला सांगतो. नंतर सायली त्याला पुढचं सरप्राईज द्यायला घेऊन जाते. ते दोघेही गोळा खायला जातात. सायली दोन काळा खट्टा सांगते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्हाला माझा फेवरेट फ्लेवर सुद्धा माहिती आहे. रविराज नागराजला घरातून हाकलून देतो. प्रिया खोटं नाटक करते की बाबा असं करू नका, आपल्याशिवाय कोण आहे काकांना. सुमनही खूप रडू लागते, पण रविराज म्हणतो की हा विचार त्याने आधी करायला हवा होता. सुमन रविराजच्या पाया पडते आणि म्हणते, मी भीक मागते तुमच्याकडे, पण एवढी मोठी शिक्षा त्यांना देऊ नका. अर्जुन आणि सायली मस्त गोळा एन्जॉय करत खात असतात. नंतर सायली अर्जुनला एका ठिकाणी घेऊन जाते जिथे काही मुलं मुली डान्स करत असतात. त्यांना पाहून त्या मुलांमध्ये अर्जुन आणि सायली स्वतःलाच पाहू लागतात. अर्जुनला समजतं की सायलीने त्याचा मूड चांगला व्हावा, चैतन्याचे विचार मनातून जावे म्हणून हे सगळं सरप्राईज केलं होतं. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत चैतन्य सुभेदारांच्या घरी येतो आणि म्हणतो की तुम्ही माझी फॅमिली आहात, मी माझ्या आयुष्याचा नवीन प्रवास सुरू करतोय आणि तुमच्या विना तो प्रवास अपुरा आहे. मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. हे ऐकून घरातल्या सगळ्यांनाच धक्का बसतो. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.